अबोली या मालिकेच्या सत्तावीस सप्टेंबरच्या भागामध्ये अबोली फोनवरती बोलत असते आणि फोनवरती बोलत असताना अबोली आता या सगळ्यामध्ये अंकुशला सगळी परिस्थिती समजवून सांगत असते की इकडे काहीतरी विचित्र आहे. म्हणजे श्रेयसने मला त्याच्या आईची ओळख जी करून दिली ना, ती ओळखसुद्धा एकदम विचित्रच होती. तुम्हाला माहिती आहे का, या सगळ्यामध्ये श्रेयस आहे ना काहीतरी अशा गोष्टी आहे ज्या आपल्यापासून लपवतोय. म्हणजे त्याची एक बंद खोली आहे, या बंद खोलीमध्ये तो न तो काहीतरी गोष्टी आपल्यापासून लपवून ठेवतोय ज्याच्याकड त्याच्याबद्दल आपल्याला काहीच माहिती नाही आहे. पण त्या गोष्टी अशा आहेत ना की त्या गोष्टी तो आईसोबत बोलतोय, त्याची आई जिवंत आहे असं सांगतोय आणि हे सगळं मला थोडंसं विचित्र वाटतंय. त्याची आई जिवंत नसताना तिची ओळख करून देताना जिवंत बाईसारखी ओळख करून देतोय आणि एक अशी रूम आहे ना ज्या रूममध्ये नेहमी तो बंद करून ठेवतो, पण तिथे काहीतरी आहे याची मला खात्री वाटते. असं म्हणत असतानाच तिकडे आता श्रेयस ती बंद दार करतो आणि पुढे आलेला असतो. तोपर्यंत मनवा फोन घेते आणि त्याच वेळेला श्रेयस विचार करतो की ही कुणासोबत बोलते, म्हणून अबोली कुणासोबत बोलत आहे हे जाणून घेण्यासाठी श्रेयस तिच्या मागे येऊन उभा राहतो. ज्या वेळेला श्रेयस मागे येऊन उभा राहतो त्यावेळेला अबोली त्याला त्या घड्याळामध्ये पाहते. अबोलीने घड्याळामध्ये त्याला पाहिल्यामुळे मग मात्र अबोली आता विचार करते, नाही, या श्रेयसने मला रंगेहात पकडण्याच्या आधीच मला ॲक्टिंग सुरू करायला पाहिजे आणि तिची तिची ती ॲक्टिंग सुरू करते. हे बघ मनवा, मला अजिबात कुणाशीच बोलायचं नाही आहे. एक गोष्ट लक्षात ठेव, त्या अंकुश सरांना सांग मला काहीही बोलायचं नाही आहे. त्यांना जीव द्यायचा आहे ना, देऊ दे जीव, त्यांना जे काही करायचं आहे ते करू दे, पण या सगळ्यामध्ये आता मला तुम्ही कुणीही अडकवू नका, मी तुमच्या नाटकांना भुलणार नाही आहे. तोपर्यंत श्रेयस येतो आणि अबोली, मी सगळं ऐकलंय, तो अंकुश तुला त्रास देतोय ना, हे बघ मला माहिती आहे या सगळ्यामध्ये तो आता सहन करणार नाही आहे, पण तू काळजी करू नको, मी तुझ्या पाठीशी ठामपणे उभा आहे, त्यामुळे तुला कोणत्याही प्रकारचं टेन्शन घ्यायची काहीच गरज नाही आहे. असं म्हणत तो अबोलीला समजवत असतो. अबोली म्हणते, श्रेयस मी तुला एक गोष्ट विचारू का, या सगळ्यामध्ये तू हे इकडे जे जे काही लॉक लावून ठेवलेस ना ते लॉक का लावलेस? यावरती श्रेयस आता चिडतो आणि अबोली, माझं तुझ्यावरती प्रेम आहे याचा अर्थ असा नाही आहे की या सगळ्यामध्ये तू जे बोलशील ना ते सगळं मी तुला सांगेन. हे बघ, माझं प्रेम आहे हे गोष्ट खरे असली तरीसुद्धा तरीसुद्धा मी तुला काही गोष्टी नाही सांगू शकत. काही गोष्टी माझ्या सिक्रेट आहेत आणि ते सिक्रेट मला सिक्रेटच ठेवायचं आहे, त्यामुळे तू अजिबात आता याच्याबद्दल काही विचारू नको. अबोली म्हणते ठीक आहे, पण श्रेयस मी तुला एक गोष्ट सांगू का, आता या अंकुश सरांचा मॅटर सॉल्व्ह झाला आहे, मला त्यांच्याशी काही देणं घेणं नाही आहे, तर आपण त्यांना सोडून देऊया का? श्रेयस म्हणतो का अबोली, तुला आता अंकुशचा इतका पुळका का आलाय? यावरती अबोली म्हणते तसं नाही, आता माझा त्यांचा काहीही संबंध राहिलेला नाही आहे ना, तर मात्र जर का त्यांचा माझा संबंधच राहिला नाही तर या सगळ्यामध्ये मी त्यांचा का त्यांना अडकवून ठेवू, का त्यांना अडकवून या सगळ्यामध्ये आपण हे करायचं आहे, जाऊ दे मग त्यांना आपण सोडून देऊया. यावरती अंकुश म्हणतो मला असं, श्रेयस म्हणतो मला असं वाटते त्याचा तुला पुळका येतोय का? यावरती अबोली सांगते नाही श्रेयस, तशी काही गोष्ट नाही आहे, म्हणजे मी खरं तर तुला सांगू का तर या सगळ्यामध्ये पुळकाचा प्रश्न नाही आहे, त्यांचा काही संबंध नाही म्हणून सोडून द्यावं असं मला वाटतंय. अं श्रेयस म्हणतो नाही ना, तुला पुळका नाही ना त्यांचा, मग कशाला त्यांचे बाजू घेतेस? अबोलीला आता अंकुशचं म्हणणं आठवतं, ज्या वेळेला श्रेयसला कधी संशय येईल की तू त्याला असं वाटेल की तू माझी बाजू घेऊन बोलतेस, त्याच वेळेला तुला या सगळ्यामध्ये बाजी पलटवायला माझ्या विरोधात बोलावं लागेल. मग अबोली म्हणते नाही नाही, काय करायचं आहे मला, जे काही व्हायचं आहे ते होऊ दे, त्याचा मी कशाला विचार करू, असं म्हणत अबोली श्रेयसला सांगते ठीक आहे नको सोडूस. त्यावरती श्रेयस म्हणतो मी तुला एक गोष्ट सांगू, ही माझ्या आईची अंगठी आहे, ही माझ्या आईची अंगठी ती ज्या बोटामध्ये घालायची ना त्या बोटामध्ये ही अंगठी घालून ती ज्या वेळेला मला हात धरून मला चालायला शिकवलं आणि तीच अंगठी तुझ्यासाठी तिने ठेवलेली आहे, तर ही अंगठी तू घालावीस अशी माझी इच्छा आहे, तू ही अंगठी घाल बरं, असं म्हणत जबरदस्ती तो अबोलीला ती अंगठी हातामध्ये दाबण्याचा प्रयत्न करत असतो. अबोलीला अंगठी घालायची नसते, ती सांगते श्रेयस हे दुखतंय मला. यावरती अंकुश श्रेयस म्हणायला लागतो एक काम कर एक काम कर मी ना ही अंगठी थोडीशी मोठी करून घेतो, ही अंगठी थोडीशी मोठी करून घेतली की तुझ्या बोटात जाईल, मग तू घालशील ना? अबोली म्हणते हो. त्यानंतर अबोली म्हणते श्रेयस मी निघू का? इकडे अंकुशला चिंता वाटत असते की अजूनही अबोली बाहेर पडलेली नाहीये, पुन्हा तिला फोन करून विचारू का? यावरती मनवा म्हणते दादा आत्ता जर का तू वहिनीला फोन केलास तर ना श्रेयसला डाऊट येईल, श्रेयसला डाऊट येईल आणि त्याला समजेल की काहीतरी गडबड आहे, तू एक काम कर क्रिशला कॉल कर. मग क्रिशला कॉल केल्यावरती मग मात्र आता इकडे क्रिश सांगतो सर तुम्ही काळजी करू नका, मी त्या श्रेयसच्या घराच्या बाहेरच आहे. ज्या पद्धतीने श्रेयस आता इकडे बाहेर आला ना किंवा अबोली वहिनीला बाहेर आणलं ना तर मी तुम्हाला कॉल करतो, असं म्हणत श्रेयस फोन ठेवून देतो. श्रेयसने फोन ठेवल्यावरती मग मात्र इकडे आता अबोली सांगते चल श्रेयस मी निघू का? श्रेयस म्हणतो थांब अबोली. आता अबोली विचार करते श्रेयसला माझ्यावरती डाऊट आलाय का? त्यावरती श्रेयस म्हणतो थांब अबोली मी तुला सोडतो. यावरती अबोली म्हणते ठीक आहे. मग अबोली आणि श्रेयस हे दोघं जण बाहेर जायला निघतात. श्रेयस अबोलीला सोडायला येतो. हे सगळं आता इकडे क्रिश पाहतो आणि तो विचार करतो मूर्ख श्रेयस, तू आमच्या जाळ्यामध्ये असा अडकतोयस ना तुला कळत पण नाहीये, असं म्हणत तो खूप खुश झालेला असतो, कारण अबोली फायनली आता घरी निघालेली असते. मग तो अंकुशला फोन करतो आणि हॅलो सर काळजी करू नका, स्वतः श्रेयस अबोलीला घेऊन आता आपल्या घरी निघालेला आहे. मग अबोली घरी येते. घरी आल्यावर ती मनवा तिची भेट घेते आणि वहिनी अगं तिकडे काय घडलं तू मला सांगितलंसच नाहीस. यावरती अबोली म्हणते, मनवा कसं सांगणार आहे मी तुला सगळं, इकडे नीताताई आणि राघू या दोघीजणी आपल्यावरती नजर ठेवून आहेत आणि त्यामुळे मी तुला या गोष्टी नाही सांगू शकत. यावरती मग मात्र मनवा सांगते, मी तेच तुला सांगायला आलेली आहे. मग इकडे ना राघू बाहेर गेलेली आहे, राघू बाहेर गेले आणि नीताताई तोंडाला फेस मास्क लावून पडलेले आहेत, त्यामुळे तू मला सगळं सांगू शकतेस. मग आता अबोली सांगते, मनवा अगं तुला माहिती आहे का तो श्रेयस मला थोडासा वेडसरच वाटतो. म्हणजे बघ ना या सगळ्यामध्ये तो एक बंद खोली आहे, त्या बंद खोलीमध्ये सारखा जातो, काहीतरी पुरावे त्यांनी आधी केलेल्या गुन्ह्याचे तिकडे असण्याची शक्यता आहे. आणि अजून महत्त्वाचं म्हणजे त्याच्या आईसोबत तो ज्या प्रकारे बोलतो, ती बंद खोली आपल्याला खुलली ना तर कदाचित या सगळ्यामध्ये आपल्याला खूप पुरावे सापडतील, पण त्या बंद खोलीची चावी कुठे आहे ते मात्र शोधायला पाहिजे. यावरती मनवा म्हणते, वहिनी काहीतरी करायलाच पाहिजे. तितक्यात तिथे रमा येते आणि या सगळ्यामध्ये मी तुमची काही मदत करू शकते का असं म्हणते. तोपर्यंत मनवा सांगते, मी आतमध्ये जाते, मी ना आतमध्ये जाऊन या सगळ्यामध्ये नीताताईवरती लक्ष ठेवते. मग आता इकडे अबोली सांगते, आई म्हणजे खरं तर अंकुश सरांना सोडवायला मी हे नाटक करते हे तुम्हाला जरी समजलं असलं ना तरी इतर कुणासाठी हे नाटकच असलं पाहिजे. म्हणजे सगळ्यांना असं वाटलं पाहिजे की हे सगळं मी अंकुश सरांच्या विरोधातच आहे, कुणालाही कळलं नाही पाहिजे हे नाटक आहे. यावरती रमा म्हणते, हे कुणाला कळणार नाही की तुमचं दोघांचं मिळून प्लॅनिंग चालू आहे, पण या सगळ्यामध्ये मी तुझी काय मदत करू ती मला तू सांगशील का? मी तुझी जी जमेल ती मदत करायला तयार आहे. असं म्हणत आता रमा अबोलीची मदत करायला तयार झालेली असते. अबोली सांगते, आई तुम्ही माझी मदत करू शकता, पण या सगळ्यामध्ये तुम्ही तुम्ही ना फक्त आणि फक्त एकच काम करायचं की तुम्हाला जे सत्य समजलंय ना ते बाकी कुणाला तुम्ही आता सांगायचं नाही आहे. बाकी कुणाला ते सत्य न सांगता मग तुम्हाला माझी जी काही मदत करता येईल ती मदत तुम्ही करा. असं म्हटल्यावर ती रमा म्हणते, ठीक आहे, मी तुझी मदत करायला तयार आहे. आता मात्र या सगळ्यामध्ये रमाला अबोली तिचा प्लॅन समजवून सांगते. आता हा प्लॅन वर्कआउट कसा करायचा, काय करायचा हे सगळं रमाला अबोलीने समजवून सांगितल्यावरती मग मात्र रमा या सगळ्यासाठी तयार होते. या सगळ्यामध्ये आता अबोलीचं प्लॅनिंग जबरदस्त असतं. दुसऱ्या दिवशी प्लॅनिंगची सुरुवात होते. दुसऱ्या दिवशी सकाळी सगळेजण आता इकडे नाश्ता पाणी करत असतात. राघूला रमाने चहा वगैरे दिलेला असतो. तोपर्यंत रमाची ॲक्टिंग सुरू होते. ऐ ग ऐ ग असं रमा ओरडायला लागते. तोपर्यंत क्रिश येतो आणि क्रिश आता बॅकग्राऊंड तयार करतो आणि क्रिश म्हणतो, हार्ट अटॅक आलाय, आईंना हार्ट अटॅक आलाय. तोपर्यंत नीता धावत येते, राघू धावत येते. नीता आता अबोलीला बाजूला करते, तू बाजूला हो, तुझ्यामुळे आमच्या आईची ही अवस्था झाली. आई मी तुला सांगत होते या अबोलीवरती विश्वास ठेवू नकोस, या अबोलीनेच हे सगळं घडवून आणलेलं आहे. अबोलीवरती विश्वास ठेवल्याची तुला किती मोठी शिक्षा भोगावी लागते कळतंय का तुला, असं म्हणत ती आता अबोलीला बाजूला करते. क्रिश म्हणतो मी डॉक्टरांना बोलवतो. आता क्रिश पण या सगळ्या प्लॅनमध्ये सामील असतो. मग क्रिश डॉक्टरांना बोलवतो आणि आता डॉक्टर येतात. डॉक्टर आल्यावरती इकडे आता डॉक्टर चेक करायला लागतात, पण रमाची ॲक्टिंग अगदी जबरदस्त असते. रमा सांगत असते अंकुश अंकुश ये, अंकुश अंकुश ये. तोपर्यंत डॉक्टर तिकडे येतात आणि काय चाललंय म्हणजे यांना जे काही हवंय ते तुम्ही यांना देऊन टाका ना. यावरती आता इकडे नीता सांगते अहो अंकुश त्यांचा मुलगा आहे. यावरती आता मात्र त्या डॉक्टर सांगतात ठीक आहे ना मग मग तुम्ही अंकुशला इकडे आणा बरं, अंकुशला इकडे आणा जेणेकरून अंकुश इकडे आल्यावरती त्या ठीक होतील. यावरती आता मात्र इकडे अंकुश अंकुश हा जपमाळ नीता चालूच ठेवत असते, म्हणजे रमा चालू ठेवते. मग मात्र अबोली इकडे आता येते, श्रेयसला म्हणते श्रेयस तूच माझी मदत करू शकतोस. यावरती श्रेयस म्हणतो मी तुझी काय मदत करू शकतो, तू मला सांगशील का? यावरती अबोली म्हणते आईंना हार्ट अटॅक आलेला आहे, अंकुश सरांच्या आईंना हार्ट अटॅक आलाय आणि त्या सतत अंकुश अंकुश बोलत आहेत, त्यामुळे अंकुश सरांना जर का तुझ्या तू काही करू शकलास तर अंकुश सरांची मदतच होईल, तू या सगळ्यामध्ये अंकुश सरांना वाचव. असं म्हटल्यावरती मग मात्र इकडे आता श्रेयस म्हणतो ठीक आहे, त्यांना सोडायचं आहे ना, मी त्यांना सोडवतो. असं म्हणत श्रेयस आता या सगळ्यामध्ये रमाला सोडवण्यासाठी तयार होतो. आता अंकुश खरंच इकडे आता अंकुशला खरंच श्रेयस सोडवून रमाला बरं करणार का पाहणार.